नमस्कार, आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल. वंचित बहुजन आघाडीचे सीवूड्स विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी केली. जयंती नाचून नाही तर वाचून करावी यासाठी पुस्तकांचे वाटप करण्यात आले. प्रमुख उपस्थिती वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, OBC नेते प्रदीप ढोबळे, ॲडव्होकेट संदेश मोरे यावेळी उपस्थित होते. याच कार्यक्रमादरम्यान सिवूड्समधील 45 रिक्षा चालकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला.
आज वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सीवूड्स विभागामध्ये बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी ज्या मुद्द्यांना घेऊन संघर्ष करत आहे त्या संदर्भामध्ये आज सर्व जनतेला माहिती देण्यात आली. यामध्ये काही गोष्टी आम्ही जाणीवपूर्वक लोकांच्या पुढे मांडलेल्या आहेत. एकतर येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जी गोष्ट मी थोडीशी टाळली ती आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो. ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक अतिशय भयंकर कायदा येऊ घातलेला आहे, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2024. हा कायदा जवळपास भाजप RSS न बनवून तयार झालेला आहे. हा 18 सेक्शनचा कायदा आहे आणि या कायद्याच्या नावाखाली इथल्या व्यक्ती स्वातंत्र्याला, संविधानाला आणि इथल्या प्रत्येक माणसाचे मूलभूत अधिकार हे संपवून टाकणारा एक अतिशय जुलमी कायदा महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या माध्यमातून येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने या कायद्याला आम्ही कडाडून विरोध केलेला आहे. 1 एप्रिल 2025च्या पूर्वी आम्ही आमचं म्हणणं सरकारकडे पाठवलेलं आहे. मी फक्त आपल्याला एवढंच सांगतो की या कायद्यामध्ये एक सेक्शन नंबर 8 आहे जो अतिशय घातक आहे. या घातक कायद्यामध्ये इथून पुढं सरकारचा विरोध करणारे, ब्राह्मणवादी व्यवस्थेचा विरोध करणारे, भ्रष्टाचाराचा, जातीवादाचा, अन्यायाचा विरोध करणारी माणसं, आता विरोध तर काही दबक्या आवाजात होऊ शकत नाही, आम्ही तर कुणाला गोळ्या घालू शकत नाही, पण कमीत कमी या हरामी लोकांना आम्ही जनतेच्या दरबारामध्ये नागडे करण्याचं जे काम करत असतो, असं काम करणाऱ्या लोकांना सुद्धा 7 वर्ष जेलमध्ये डांबणारा कायदा हा महाराष्ट्रात येणार आहे, जी महाराष्ट्राच्या लोकशाहीची आणि संविधानाचा खून करणारी एक मोठी प्रक्रिया आहे. त्यामुळे फक्त बोलणारा नाही, जो ऐकणारा आहे त्याला सुद्धा 3 वर्षाची शिक्षा आहे. ज्या जागेवर कार्यक्रम होणार आहे, ज्यांना जागा दिली असेल त्या जागेची सुद्धा ताबा सरकार घेणार. अशा प्रकारचा कॉग्निजिबल नॉन बेलेबल सेक्शन लावून महाराष्ट्रात एक अतिशय घातक कायदा येणार आहे. कदाचित ऑक्टोबर महिन्यामध्ये लोकांना कळेल, नक्षलवादाला संपवण्याच्या नावाखाली आंबेडकरवादी असतील, परिवर्तनवादी असतील, अशा सगळ्या लोकांना महाराष्ट्रातून, देशाच्या लोकशाहीतून हद्दपार करणारा कायदा महाराष्ट्रात ऑक्टोबर महिन्यामध्ये लागू होणार आहे. त्यामुळे तुमच्या असण्यानं नसण्यानं हा थांबणार नाहीये. बहुमत आहे भाजपाकडं, ते हा कायदा आणणार आहेत. त्यामुळे हा कायदा हाणून पाडण्यासाठी भविष्यामध्ये रस्त्यावर उतरावं लागेल. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात आपण रस्त्यावर उतरू. आणि दुसरा महत्वाचा, वक्फ बोर्डाच्या नावाखाली मुसलमानांचा जो फंडामेंटल राईट आहे आर्टिकल 26च्या अंतर्गत, त्याचं पूर्ण व्हायलेशन या वक्फ बोर्डाच्या कायद्याच्या माध्यमातून केलं जात आहे. ही अतिशय निर्दयी गोष्ट आहे. मुसलमानांच्या जमिनीवर सरकार ताबा आणत आहे. वक्फ कायदा तो बहाना है, मुसलमानों की जमीनें बेचना ये असली निशाना है. त्यामुळे या वक्फ कायद्याच्या नावाखाली सुद्धा मुसलमानांच्या दान दिलेल्या जमिनी सरकार हडप करणार आहे. हे इतकं बेशरम सरकार आहे की महाराष्ट्रात आज 11 लाख एकर जमिनी पड जमिनी आहेत, गायरान जमिनी आहेत, पडीक जमिनी आहेत. या जमिनी सरकार लोकांना द्यायला तयार नाही आणि मुसलमानांच्या लाखो एकर जमिनीवर यांना ताबा पाहिजे. मुसलमान कुंभमेळ्यामध्ये मुसलमानाचं एक दुकान सुद्धा लावू द्यायचं नाही असा आदेश काढणारं उत्तर प्रदेश सरकार. तुम्हाला मुसलमानांचं एक दुकान चालत नाही कुंभमेळ्यामध्ये आणि तुम्हाला मात्र मुसलमानांच्या सगळ्या भारतातल्या 9,40,000 एकर जमिनी पाहिजे. तर हा अतिशय मानवी आपल्या संविधानाला काळीमा फासणारा हा कायदा आहे. वंचित बहुजन आघाडी याचा भविष्यात मोठ्या प्रमाणात विरोध करेल. मुसलमानांना माझं आव्हान आहे की याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरच मैदानात असतील, भामट्या लोकांच्या नादी लागू नका. बाळासाहेब आंबेडकर खुल्या मुसलमानांच्या प्रत्येक संविधानिक अधिकाराचं संरक्षण करतील.
बाळासाहेब.